36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अजिंठा परिसरात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे अजिंठा येथील अंधारी मध्यम प्रकल्प भरण्याकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. सोमवारी दुपारी 12:30 वाजता अंधारी मध्यम प्रकल्प 100% तुडुंब भरून ओव्हरफ्लो झालाय. यंदा पावसाचा जोर पाहता ऑगस्ट अखेरीस धरण भरण्याची अपेक्षा होती, मात्र जुलै ऑगस्ट महिन्यातच पावसाचा जोर काहीसा ओसरल्यानं यंदा गतवर्षाच्या तुलनेत एक आठवडाभर उशिराने अंधारी मध्यम प्रकल्प भरलेला आहे. मात्र आता हे धरण पूर्णपणे भरून वाहू लागल्यानं अजिंठा, अनाड, शिवणा, आमसरी, माधवी, वाघेरा असे 6 गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागल्यानं येथील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.